नमस्कार, मी मेघा परब, MEGHA KITCHEN ARTमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करतोय तवा फ्राय कोळंबी करतोय. त्याच्यासाठी असे आपण इथे मोठे मोठे Prawns घेतलेले आहेत. तवा फ्रायसाठी असे मोठे लागतात. तर ह्याच्यामध्ये दोरा असतो, तो दोरा असा काढून टाकायचा असतो, तो पचायला चांगला नाही, त्यामुळे तो दोरा प्रत्येक ह्याच्यामधला दोरा काढून टाकायचा आहे. तर मी दोरा काढून टाकलाय आणि स्वच्छ 2-3 वेळा धुवून आपण हे घेतलेलं आहे. आता ह्याला आपण थोडं मीठ आणि हळद असं टाकून आपण त्याला लावून घेणार. थोडीशी हळद आणि थोडं आपण मीठ घालतोय. आता आपण हे याला लावून ठेवणार. आपला मसाला तयार होतोय तेवढ्या वेळेपुरता आपण हे हळद आणि मीठ लावून ठेवतोय. आणि तुम्हाला फ्राय करायचं असेल तर असे मोठेच Prawns घ्यायचे. हे आता आपण मसाला तयार होईपर्यंत असंच ठेवून देणार आहोत. मसाला तयार करताना मी आगळ घेतलेला आहे. जे कोकणामध्ये रातांबे असतात ते कोकम त्याच्यापासून बनवलं जातं आणि त्याचं जो ज्यूस असतं त्याच्यापासून हा आगळ बनवला जातो. तर आंबटपणासाठी काहीतरी पाहिजे, तर मी आगळ घेतलाय. तुम्ही चिंच लिंबू घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये आपण ही थोडीशी कोथिंबीर घालणार. आपण मसाला तयार करतोय. थोडंसं आलं घालणार आपण, थोडंसं आलं घालतोय आणि 4-5 आपण लसूण पाकळ्या टाकतोय. आणि ह्याच्याबरोबर आपण घालणार आता थोडीशी धणा पावडर. धणे असतील तर धणे चालतील. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आता मिरची पूड टाकणार आणि हा मसाला आपण तयार करून लावून ठेवणार आहे त्याला. हे तुम्ही कमी जास्त करू शकता. हे आता आपण थोडंसं पाणी घालून फिरवून घेणार. थोडंसं पाणी घालतोय आणि आता हे फिरवून घेणार आपण. आपण आता मसाला तयार करून काढला, मिक्सरमध्ये फिरवून आपण त्याची पेस्ट बनवली. आता आपण हे Prawns आहेत त्याला हे लावून ठेवायचं. हे लावून अर्धा तास कमीत ते ठेवलं पाहिजे. मसाला जो आहे तो चांगला मुरला पाहिजे. असे हे लावून आपण अर्धा तास आता ठेवणार आहे. ह्याला आता अर्धा तास झालेला आहे. आपण मसाला लावून ठेवला आहे, छान मसाला मुरला आहे त्याच्यामध्ये. आणि आता आपण हे तवा फ्राय करणार. तुम्ही ह्याला भज्यासारखं पण करू शकता, ते छान लागतात, पण तवा फ्राय खूप छान लागतात, चव छान येते त्याला, म्हणून आपण तवा फ्राय करतोय. तवा फ्राय करायला वेळ लागतो जास्त, पण आपण आता हे तवा फ्राय करणार. त्याच्यासाठी इथे बारीक रवा घेतलेला आहे, याचं कोटिंग आपण त्याला करणार. हे मस्त वरून क्रंची लागतं आणि आतमध्ये आपला जो कोळंबी आहे आपली ती मस्त सॉफ्ट मऊ अशी लागते. तर हे आता आपण करायला घेऊया. तवा ठेवला इथं आपण, त्याच्यावर थोडंसं तेल टाकलेलं आहे, तेलही गरम झालंय. आता आपण आपली जी कोळंबी आहे ती तव्यावर ठेवूया. याला असं छान असं कोटिंग करून घ्यायचं.
म्हणजे जो आपला मसाला आहे तो जळणार नाही म्हणून आपण हे कोटिंग करतोय. आणि जे बारीक रव्याचं कोटिंग आहे ते छान लागतं, क्रिस्पी लागतं अगदी मस्त. हे आता आपण तव्यावर ठेवणार. गॅस आपला बारीक ठेवलेला आहे. बारीक गॅसवर यांना मस्त असं तवा फ्राय करून घ्यायचं. थोडासा वेळ जास्त लागतो पण खूप छान लागतात, मस्त चव येते. असे सगळे आता घालून घेणार आहे मी. बारीकच रवा घ्या कोटिंग करताना. आपण आता याला थोडं थोडं तेल सोडणार, आपण जास्त तेलामध्ये नाही हे करणार आहे. थोडं थोडं असं तेल सोडायचं आणि एका बाजूने झाले एका दुसऱ्या बाजूने त्यांना पलटून घ्यायचं, उलटे करायचे. यांना जास्त वेळ लागत नाही, 5-7 मिनिटात तयार होतात आपले Prawns. पण मस्त लागतात, छान लागतात. नक्की करून बघा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि भज्यासारखे तुम्ही बनवू शकता, पण त्याला बेसन पिठाचं तुम्हाला कोटिंग करावं लागेल. तेही छान लागतात, पण हे त्यापेक्षाही सुंदर लागतात. वेळ लागतो पण खूप छान लागतात. तर आता आपण हळूहळू यांना 2 मिनिटांनी पलटून घेणार. मधले आपण आधी टाकले ते आधी पलटायचे, साईडने आपण नंतर टाकले ते नंतर पलटायचे. आता आपण पूर्ण तवा भरून आपण टाकलेले आहेत Prawns, तर मधले जे आहेत ते लवकर भाजणार, मग साईडचे कसे भाजतील? तर आपण गॅसच्या दिशेने असं थोडं थोडं तवा फिरवत जायचं. जे आपले कडेला आहेत तो तवा आपण मध्ये घ्यायचा, म्हणजे तुमचे एका वेळेस सगळे Prawns तयार होते. आणि मग त्यांना पलटी मारायची. आणि तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही मध्ये थोडेसे घालून असं 2-3 वेळा करू शकता. एका वेळी करायचे असेल तर असा तवा फिरवून फिरवून घ्यायचा. आता आपले एका बाजूने झालेले आहेत, आता ह्यांना आपण उलटून घेणार. अलगद उलटायचे त्यांना, असे अलगद उलटायचे. आणि सगळे उलटून झाले तर थोडंसं तेल सोडायचं, अगदी थोडंसं.
तुटणार नाही त्याची काळजी घेऊन असे सगळे आता मी हे उलटून घेते. आता आपण हे थोडंसं परत तेल सोडतोय. तुम्ही बघितलं असेल आपल्याला 2 चमच्याच्या वर तेल लागलेलं नाहीये. आणि आपण तसंच आता तवा फिरवून घेणार, साईडचा जो आहे तो आपण मध्ये घेणार, म्हणजे आपले हे Prawns तयार झाले. तवा फ्राय कोळंबी म्हणू शकतो आपण याला. असे आपले हे तयार झालेले आहेत. आता हे मधले जे झाले ते आपण काढून घ्यायचे आणि जे साईडचे आहे ते मध्ये घ्यायचे. नक्की करून बघा. आपली तवा फ्राय कोळंबी तयार आहे. नक्की करून बघा. धन्यवाद.